नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे मन माझे तुझे झाले, सीझन 2 भाग 7. मस्त आता शॉपिंगला जा, विनायक म्हणतात. तुझी मजा आहे, मस्त फिरून आणि एन्जॉय करून या, आम्हाला काहीतरी आण, साहिल म्हणतो. दादा कुठं जाणार आहे? रिद्धी म्हणते. मालदीवला जाणार आहे, मंदार म्हणतो. मला खूप गिफ्ट आणायचे हा, रिद्धी म्हणते. तो काय तिथे तुझे गिफ्ट आणायला जाणार आहे का? साहिल हसत म्हणतो. तू पण बोलला ना माझ्यासाठी काहीतरी आण, ते काय होतं? रिद्धी म्हणते. ते फक्त म्हणायचं असते, साहिल म्हणतो. तू फक्त म्हण, मला तर गिफ्ट हवे आहे, रिद्धी म्हणते. मी तुला गिफ्ट आणेल, मंदार म्हणतो. रिद्धीला सरिता बोलतात. रिद्धी साहिल केस खराब करून सरिता जवळ निघून जाते. गौरी पण सरिता आणि इंदू सोबत बोलत असते. विनायक ऑफिसला जायला निघतात. मंदार आणि गौरी तिच्यासाठी थांबले असतात. साहिलला पण ऑफिसला घेऊन जातात. रिद्धी घरीच राहते. कैलास केव्हाच ऑफिसला गेले असतात. मंदार गौरीला बोलवत असतो. गौरीला शॉपिंगला घेऊन जायचं असतं. गौरी, मंदार बोलवत आहे, मस्त शॉपिंग करून या, सरिता म्हणतात. गौरी रूमकडे जाते. किती वेळ लावते, मी केव्हाची वाट बघत होतो, मंदार म्हणतो आणि गौरीला मिठीत घेतो. आपण तर शॉपिंगला जात होतो ना, तुम्ही काय करत आहात? गौरी म्हणते. माझ्या बायकोवर प्रेम करत आहे, तुला कळत नाही का? मंदार म्हणतो. आता सोडा, कोणी पण येईल, आपण काय शॉपिंग करायची, आताच लग्नाची शॉपिंग केली आहे, गौरी म्हणते. तू काय तिथे साडी घालणार आहे का? वन पीस घेऊ, जीन्स टॉप घे, अजून तुला आवडेल ते ड्रेस घे, मंदार म्हणतो. गौरी काही बोलत नाही, रेडी होण्यासाठी जाते. मंदार पण रेडी होतो. सरिताला सांगून मंदार आणि गौरी शॉपिंगला जातात. मंदारच्या ऑफिसमध्ये विनायकला काम असते. मंदार पण ऑफिसमध्ये नसतो. विनायक साहिलला बोलतात, मंदारच्या ऑफिसमध्ये पाठवतात. साहिल तर एका पायावर तयार होतो, तर लगेच जायला निघतो. वीरेन काम करत असतो. त्याला विनायकचा कॉल आला होता. साहिल येत आहे, त्याला ते कागद दे, ते म्हणतात आणि कॉल कट करतात. साहिल खूप आनंदात गाडी चालवत होता. तो मंदारच्या ऑफिसमध्ये पोहोचला. काजल काम करत होती, तिचे लक्ष नव्हते. ती फाईल मध्ये बघत होती. साहिलने एक नजर तिच्यावर टाकली, वीरेनच्या कॅबिन मध्ये निघून गेला. विनायकने मागितले होते ते कागद वीरेनने साहिल जवळ दिले. साहिल थोडा वेळ बोलून साहिल वीरेनच्या कॅबिन मध्ये निघून गेला. साहिल काजल जवळ गेला. काजल काम करत होती. ती कामात गुंग झाली होती. हॅलो मिस काजल, साहिल म्हणतो. काजल दचकून साहिलकडे बघते, छातीवर हात ठेवते. ती खूप घाबरली होती. साहिलला समजले काजल घाबरली आहे. त्याने तिला पाणी पण पियायला दिले.
त्याला वाईट वाटले. साहिल सॉरी म्हणतो. सॉरी नका म्हणू सर, मी कामात गुंग होते. तुम्ही कसे आहेत? आता तुम्ही इथे येणार नाही, काजल म्हणते. ती साहिलकडे खूप प्रेमाने बघत होती. तिला वाटत होते त्यांनी मिठी मारावी. कोणत्या हक्काने मिठी मारू, म्हणून ती फक्त साहिलकडे बघितलं. तुला माझी आठवण येत होती का? साहिल स्माईल करत म्हणतो. आठवण यायला आधी विसरायला तर हवं ना, काजल तोंडातल्या तोंडात बोलली. काय म्हणत आहे? साहिल म्हणतो. सर, तुमच्या सोबत भांडायला आवडतं ना, म्हणून म्हटलं तुम्ही आले नाही. तुमच्यासोबत भांडल्यावर ना दिवस छान जातो, काजल म्हणते. तुला असे वाटते का? माझा नंबर लिहून घे, भांडायचे असेल तर कॉल किंवा मेसेज करत जा, साहिल म्हणतो. तुम्ही खरं बोलत आहात? काजल विश्वास बसत नव्हता. साहिलने त्याचा नंबर तिला लिहून दिला. लगेच मला मिस कॉल कर, मी पण सेव्ह करून घेतो. मला पण वाटले भांडायला तर मी पण तुला मेसेज करत जाईल. कॉल मी नाही करणार, तू घरी असली तर तुला प्रॉब्लेम नको, साहिल म्हणतो. साहिल सर किती छान आहे, माझ्या मनातल्या भावना कधी समजून घेतील, काजल म्हणते. तिचे डोळे भरून येतात. साहिल तिच्याकडे बघतो. काजल, तुझ्या डोळ्यात पाणी का आले आहे? काय झाले आहे मला सांगू शकते? साहिल म्हणतो. काजल काही बोलत नाही. काजल बोल, काय झालं आहे मला सांग, साहिल रागात म्हणतो. घरी लग्नाचे बोलत आहे, मला लग्न करायचे नाहीये, काजल म्हणते. आत्ता करायचे नाहीये की तुला लग्नच करायचे नाहीये? साहिल घाबरून म्हणतो. आत्ता करायचे नाहीये, काजल म्हणते. मला बाहेर भेटशील का? साहिल म्हणतो. काय? काजल म्हणते. साहिल बोलेल की विनायकचा कॉल येतो. साहिल त्याच्यासोबत बोलतो, कॉल कट करतो. काजल, मी मेसेज करेल, आता मला जावं लागेल, साहिल म्हणतो. काजल मान हलवते. साहिल निघून जातो. मंदार आणि गौरी मस्त शॉपिंग करून घरी येतात. वहिनी, काय शॉपिंग केली? मला पण दाखव ना, रिद्धी म्हणते. गौरीला नाही आवडलं तर म्हणून सरिता रिद्धीला रागवतात. आई, बघू द्या, मी फ्रेश होते, आपण बघू, गौरी म्हणते. रिद्धीला आनंद होतो. सरिताला पण छान वाटते, गौरी पण आमच्यासारखीच आहे. मंदार आणि गौरी रूम मध्ये जातात. सरिता आणि रिद्धी बोलत असतात. मॉम, मस्त कॉफी करायला सांग ना, रिद्धी म्हणते. सरिता मंदार आणि गौरी त्यांच्यासाठी पण कॉफी करायला सांगतात. गौरी रिद्धीला बोलवते. रिद्धी पण लगेच रूम मध्ये जाते. त्यांच्यामध्ये बोर होण्यापेक्षा मंदार बाहेर निघून जातो. गौरी रिद्धी किती वेळ गप्पा मारत होत्या.
आता सगळे घरी आले होते. साहिल काही बोलला नाही, रूम मध्ये निघून गेला. काजल का रडत असेल? ती तर कोणाचीच ऐकणार नाहीये. तिच्या मनात काहीतरी आहे. तिला माझ्या मनातल्या भावना उद्या सांगून देतो. तिला भेटायला बोलवतो. तिला प्रपोज करून टाकतो. बघू जे होईल ते होईल. साहिल म्हणतो. मंदार साहिलकडे बघत होता. हा असा का रूम मध्ये निघून गेला? घरी आल्यावर कोणाची खोडी काढल्याशिवाय त्याचे मन लागत नाही. आज असे काय झाले आहे? मी त्याच्या रूम मध्ये जाऊ का? मंदार विचार करतो. साहिलच्या रूम मध्ये जातो. साहिल, येऊ का? मंदार म्हणतो. मंदार, अरे असे काय विचारून यायला, काय माझे लग्न झालं आहे का? साहिल म्हणतो. साहिल, काही काय झाले आहे का? मंदार म्हणतो. मंदारला सांगू का? तो मला काहीतरी मदत करेल. साहिल विचार करतो. साहिल, काय विचार करत आहे? मंदार म्हणतो. मला प्रेम झाले आहे, मी तिला सांगू का? हा विचार करत होतो. साहिल म्हणतो. ती कोण आहे? प्रेम झाले तर बोलून टाक ना. मंदार म्हणतो. काजल आहे. साहिल म्हणतो. बोक्या. मंदार म्हणतो आणि हसायला लागतो. मंदार, हसू नको, प्रेम झाले, मी तरी काय करू? मनाने खूप चांगली आहे. साहिल म्हणतो. तिला तुझ्या मनातले सांगून टाक. गौरी आणि तिचे खूप चांगले जमेल. मंदार म्हणतो. ती होकार देईल का? साहिल म्हणतो. तू तुझ्या मनातले तिला सांग, ती काय बोलते ते बघ, बाकी आपण पुढे बघू. मंदार म्हणतो. तुझ्या तयारी झाली का? उद्या कशी जाणार आहे? कधी जाणार आहे? साहिल म्हणतो. माझी तयारी झाली, बॅग भरायची आहे. आज शॉपिंगला गेलो होतो. गौरी आणि रिद्धी शॉपिंग बद्दल बोलत आहे. रिद्धी गौरीच्या सोबत गप्पा मारत आहे. मंदार म्हणतो. रिद्धीला डोकं नाही आहे. साहिल मनात म्हणतो. तू इथं काय करत आहे? बॅग भरून घे ना. साहिल म्हणतो. मी फ्रेश होऊन येतो. तू बोलायला आला बरं झाले, मला काहीच समजत नव्हते. साहिल म्हणतो. भाऊला एवढी मदत नाही का करू शकत? तुझ्या चेहऱ्यावर 12 वाजले होते तेव्हाच समजले काहीतरी झाले आहे. मंदार म्हणतो. मी आता जातो, तू फ्रेश होऊन बाहेर ये. मंदार म्हणतो आणि बाहेर निघून जातो. पुढील भागात साहिल कुठे घेऊन जाईल, गौरी आणि मंदार कसे फिरतात, कशी मजा करतात, बघू पुढील भागात. तुम्हाला जाणून किरण घरी आला. किया शांत बसली होती, कसला तरी विचारात होती. किरण कियाजवळ गेला. कियाला हात लावला. कियाला हाक मारली. किया दचकली. किया, काय झाले? तुझी आई दिसत नाही, कुठे गेली आहे का? किरण म्हणतो. प्रशांतला बोलवले होते, आईला घरी पाठवून दिले. किया म्हणते. राहू द्यायचे ना, कशाला पाठवून दिले? किरण म्हणतो.
आई गौरीला खूप बोलली. तेव्हाच मंदारराव पण आले होते. त्यांनी सगळं ऐकले. ते रागात गौरीला घेऊन गेले. किया म्हणते. किरण तर डोक्यालाच हात लावतो. किया, तुझ्या आईने चांगले नाही केले. तुला आई नाही तर तिला आई नाही तर तिचा दादा होता ना, त्यांनी बोलताना थोडा पण विचार केला नाही का? आधी गौरी सगळं करत होती तेव्हा त्या आल्या होत्या का बघायला? आज सकाळी नाश्ता तिनेच बनवला ना. एक दिवस आली होती, त्यात पण माझ्या बहिणीला रडवून घरी पाठवले. आता मंदारराव कधीच तिला आपल्या घरी पाठवणार नाही, किरण म्हणतो. किया काही बोलत नाही. तिला पण वाईट वाटले होते. आरव खेळत होता. त्याला भूक लागली. तो कियाजवळ आला. मम्मा, मला भूक लागली. त्याने पाहिले किया शांत झाली आहे. काहीतरी झाले आहे. त्याने कियाला मिठी मारली. मम्मा, काय झाले आहे? पप्पा तुला का बोलत होते? आरव म्हणतो. काय नाही झाले, असंच बोलत होते. पप्पांना बोलव, मी जेवायला घेते, किया म्हणते. अर्णव किरणला बोलवायला जातो. किरणचे जेवणाचे मन नसते, पण अर्णव पण जेवण करणार नाही म्हणून किरण जेवायला गेला. साहिल, मंदार आणि रिद्धी बोलत बसले होते. बायका पण बोलत होत्या. सरिता जेवायला लावायला सांग, विनायक म्हणतात. विनायक, मला बोलायचे आहे, आजोबा म्हणतात. बाबा बोला ना, विनायक म्हणतात. मंदार आल्यावर आपण गावाला जाऊ. त्यांना कुलदेवीच्या दर्शनाला घेऊन जाऊ. आम्हाला पण गावाला जायचे आहे, आबा म्हणतात. आमच्या सोबत परत यायचे, तिथं राहायचं नाही. गावाला काय आहे? साहिल म्हणतो. आपण मंदार आणि गौरीला कुलदेवच्या दर्शनाला घेऊन जाणार आहे. आम्हाला गावाला नाही थांबायचे. आता गौरी आली आहे ना, आमच्या सोबत गप्पा मारते, चहा करते, आमच्या सोबत चहा पिते, आजोबा म्हणतात. मला जेवायला कोणीच बोलवायला आले नाही, शांताजी म्हणतात. शांता, तू झोपली होती. सरिता तुला बोलवायला आली होती. दुपारी पण तू चहा रूम मध्ये मागवला होता, आजी म्हणतात. अंग दुखत होते, आज जरा बरं वाटत नाहीये. तुझी नातसून आली का? शांता म्हणतात. तुला गोळी देऊ का? तुला बरं वाटेल. गौरी आली आहे, आजी गौरीकडे हात करून म्हणतात. गौरी उठून शांता आजीच्या पाया पडते. तिच्या जागेवर येऊन बसते. गौरी चांगली आहे, कोणी दुसरी असती तर पाया पडायला आली नसती, शांता आजी मनात म्हणतात. त्यांचे जेवण होते. नंतर ते गप्पा मारत बसतात. मंदार, गौरी झोपता. सकाळी लवकर जायचे आहे ना.
विनायक म्हणतात, आता तर बाहेरून आली, आता कुठे जात आहे? शांताजी म्हणतात, शांताजी ते ना हनीमूनला जात आहे, तुला जायचे आहे का? स्माईल म्हणतो. काय रे, माझ्या म्हातारीची मज्जा करत आहे का? शांताजी म्हणतात, ते दोघं सोबत जात आहे, तू का प्रश्न विचारत आहे? तुझा मुलगा गेला नव्हता का? साहिल म्हणतो. शांता आजी आता काही बोलत नाही. मंदार आणि गौरी रूम मध्ये निघून जातात. रिद्धीला हसायला येत होते, पण ती हसत नाही, कारण सरिता तिच्याकडे बघत होत्या. शांता आजी रूम मध्ये निघून गेल्या. रिद्धी साहिलला टाळी दिली आणि हसायला लागली. पारू मुलाचे नाव घेतल्यावर शांता गप्प होऊन जाते. तिचा मुलगा आहे ना, त्याला काही झाले आहे का? रमाकांत म्हणतात. माझ्यासोबत पण ती काही बोलली नाही आहे. पार्वती म्हणतात, आजी आजोबा आम्ही पण तपास सुरू केला आहे, बघू काही हाती लागतं का? साहिल म्हणतो. तुम्हाला काही समजले तर आम्हाला पण सांगा. रमाकांत म्हणतात, आजोबा सगळ्यांना सांगेल, तुम्ही झोपायला जा, मी पण झोपतो. साहिल म्हणतो. गुड नाईट बोलून आपल्या रूम मध्ये निघून जातात. गौरी बॅग भरून झाली ना? मंदार म्हणतो. गौरीचे लक्ष नसते. मंदार परत गौरीला हाक मारतो, तेव्हा पण गौरी मंदारकडे बघत नाही. गौरी मंदार जवळ जातो, तिला हात लावतो. गौरी दचकते. एवढी कोणत्या विचारात होती? मी तुझ्यासोबत बोलत होतो. मंदार म्हणतो. मी दादाला कॉल करू का? मला त्याची आठवण येत आहे. गौरी म्हणते. गौरी, यात काय विचारायचं, तू किरण दादासोबत बोलून घे. मंदार म्हणतो. गौरी लगेच किरणला कॉल करते. किरण पण गौरीचा विचार करत होता, तेव्हाच त्याला त्याचा फोन वाजला. त्याला पण गौरीला कॉल करायचा होता. काय करत असेल, काही कामात असेल का, म्हणून किरणने गौरीला कॉल केला नव्हता. किरणने लगेच कॉल घेतला. हॅलो गौरी. किरण म्हणतो. हॅलो दादा. गौरी म्हणते. गौरी, मंदारराव खूप चिडले आहे का? तुमच्यात काही भांडण झाले का? किरण गौरीला काळजीने विचारतो. दादा, आम्ही का भांडणार, तेव्हा ते रागवले होते. गौरी म्हणते. खरं बोलत आहे ना? किरण म्हणतो. मी खरंच बोलत आहे, मी कधी खोटं बोलते का? गौरी म्हणते. जेवण झाले का? किरण म्हणतो. जेवण झाले, तुमचे झाले का? वहिनी तिच्या आईसोबत गप्पा मारत असेल ना? गौरी म्हणते. आमचे पण झाले, कियाने त्यांना त्यांच्या घरी पाठवून दिले. किरण म्हणतो. गौरी काही बोलत नाही. तुला काही विशेष सांगायला कॉल केला होता का? किरण म्हणतो. आम्ही उद्या मालदीवला जात आहे, त्यासाठी तुला कॉल केला होता. गौरी म्हणते. कधी जाणार आहे? किरण म्हणतो. सकाळीच जाणार आहे, बॅग नीट भरली का ते बघत होती. गौरी म्हणते. नीट सांभाळून जा, एन्जॉय करा, झोपून घ्या, सकाळी लवकर उठावे लागेल ना? किरण म्हणतो. हो, गुड नाईट. गौरी म्हणते. किरण पण गुड नाईट बोलतो आणि कॉल कट करतो.
आता गौरीला छान वाटत होते. किरणला पण काळजी वाटत होती. गौरीचा कॉल आला तर त्याला पण बरं वाटले. तो पण झोपून गेला. गौरी बॅग बाकी सामान नीट ठेवते, चेंज करायला जाते. मंदार रूम मध्ये येतो. तो बघतो तर गौरीने बॅग नीट ठेवले आहे. मोबाईल इथं आहे म्हणजे बोलून झालं आहे. तो पण कपडे चेंज करून घेतो. बेडवर आडवा पडतो. गौरी पण येते, ती पण बेडवर आडवी पडते. दोघं पण झोपून जातात. साहिलने मोबाईल हातात घेतला. काजलने त्याला मिस कॉल दिला होता. त्याने तिचा नंबर सेव्ह पण करून घेतला होता. आता परत तिला मेसेज नाही केला. साहिल मोबाईल मध्ये बघत तोच विचार करत होता. तिला मेसेज करू का? टायपिंग करत होता, परत डिलीट करत होता. त्याचे असेच चालू होते. काजल पण मोबाईल बघत होती. तिने व्हॉट्सअप नाही ओपन केलं होतं, पण तिला पण वाटत होते साहिल सरांना मेसेज करावा. ती पण तोच विचार करत होती. आता पुढील भागात मंदार आणि गौरी मालदीवला काय मजा करतात, साहिल काजलला मेसेज करतो का की काजल साहिलला मेसेज करते, जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मन माझे तुझे झाले सीझन 2 भाग 7. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.